नमस्कार, पूजा's किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज नॉनव्हेज रेसिपी मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. जास्त मेहनत न घेता झटपट असे होणार चिकन सुक्का मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. चला तर मग जास्त वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाऊण किलो चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथे मी दोन चमचे मीठ घेतलेलं आहे, एक चमचा हळद घेतलेले आहे, चिकन मसाला दोन चमचे घेतलेला आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे, तीन चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि धने पावडर घेतलेले आहे आणि हे तेल लागणार आहे आपल्याला. आता हे चिकन आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं दोन चमचे मीठ घालून घेते, दोन चमचे हळद, हा चिकन मसाला आहे. सर्व मसाले मी लावून घेणार आहे. गरम मसाला, गरम मसाला एक चमचाच घालायचा. लाल मिरची पावडर, याने काय होतं कलर छान येतो. हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे आणि धनेपूड, कांदा लसूण मसाला, आले लसूण पेस्ट.
हमारे स्कूल ने एक स्पेशल एग्जाम स्टडी कैंप जिसमें हमने कुछ स्टूडेंट्स को सिलेक्ट किया जिन्हें हम स्पेशल स्टडीज करवाएंगे।
आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता हे आपल्याला हे छान मिक्स झालेलं आहे. आता हे आपल्याला दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून आणि दोन टोमॅटो आहेत ते बारीक चिरून घेतलेले आहेत. गॅसवर मी आता कढई ठेवलेली आहे गरम करायला. तर कढई आपली चांगली गरम झालेली आहे. यामध्ये आपण तीन चमचे तेल घालून घेऊया. यासाठी थोडं तेल जास्तच लागतं. तर यातमध्ये मी तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपण कांदा घालून घेऊया. कांदा आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
कांद्याला आता सोनेरी कलर आलेला आहे, छान झालेला आहे हा. तर यामध्ये आता आपण टोमॅटो घालून घेऊया. इथे मी दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो यामध्ये आपल्याला चांगले नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. दर बुधवारी आमच्याकडे नॉनव्हेज रेसिपी होतेच, तर तुमच्याकडे चिकन कोणत्या पद्धतीने करतात मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. मला तर याच पद्धतीने येतं आणि हे झटपट होतं पण, आणि मुलांनाही याच पद्धतीचं आवडतं. तर आता आपण झाकण काढून बघूया. मस्त कांदा आपला आणि टोमॅटो एकदम मस्त झालेला आहे. टोमॅटो पूर्ण शिजलेला आहे, नरम झालेला आहे, बघू शकता किती छान झालेला आहे. आता यामध्ये आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. आलं लसूण पेस्ट मी घातलेली आहे एक चमचा. आपण चिकनलाही लावलेले आहे त्यामुळे एक चमचा घातली, बस झाली. हे चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स झालेलं आहे हे छान. बघू शकता चिकनही आपलं छान असं झालेलं आहे. सर्व मसाले त्याला लागलेले आहेत, पूर्ण असं आपलं गार्निश झालेलं आहे ते. तर आपण आता हे चिकन यामध्ये घालून घेऊया. मस्त झालेलं आहे हे. मिक्स करून घेऊया. बघू शकता कलर किती छान दिसत आहे. यामध्ये आता आपण पाणी घालणार नाहीये. आपण हे आता झाकून ठेवूया पाच मिनिटासाठी, याला पाणी सुटेल तोपर्यंत. पाच मिनिटं झालेले आहेत, बघूया उघडून. मस्त एकदा मिक्स करून घेऊया. याला पाणी सुटलेलं आहे आता.
यामध्ये आपल्याला ज्यामध्ये आपण चिकन ठेवलं होतं त्यामध्ये पाणी असं धुवून त्यामध्ये घालूया आपण. आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण आपल्याला चिकन सुक्कं बनवायचं आहे, तर जास्त पाणी नाही घालायचं आहे. आता हे झाकून शिजायला ठेवून देऊया. चिकन लवकर शिजतं. आता हे पाच मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढून बघून घेऊया. मस्त बघू शकता, वा मस्त अशी रेसिपी तयार झालेली आहे. चिकनही बघू शकता, कलरही खूप सुंदर आलेला आहे, किती छान दिसत आहे हे. चिकन शिजले का बघूया आपण. हां, चिकनही खूप छान शिजलेलं आहे. यामध्ये आपण हा चिकन ग्रेव्ही मिक्स सुहानाचा घालून घेऊया. यामुळे काय होतं, चव खूप छान लागते आणि चिकनला टेक्स्चरही खूप छान येते या मसाल्यामुळे. तर एक चमचा मी घातलेला आहे आणि मिक्स करून घेऊया. एक दोन मिनटं झाकण ठेवून आणखी शिजवून घेऊया. पाच मिनटं झालेले आहेत, बघूया. मस्त छान झालेलं आहे हे. तर यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. चिकन सुक्का आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता किती छान दिसत आहे हे. बघू शकता मिक्स झालेलं आहे, मस्त झालेलं आहे हे. हे मिक्स करून घेते मी. चिकनला कलरही किती छान आलेला आहे बघू शकता तुम्ही. आता हे आपण खाण्यासाठी काढून घेऊया. हे चिकन सुक्का आता आपलं खाण्यासाठी तयार आहे. बघू शकता किती छान झालेलं आहे. मस्त, एकदा नक्की करून बघा. खूप छान होतं, सोप्या पद्धतीने, चवीलाही खूप छान लागतं. जास्त वाटण कुटण करायची गरज नाही आहे. कांदा टोमॅटो आलं लसूण पेस्ट घातली का मस्त होऊन जातं हे, पटकन होतं कमी मेहनतीत. मस्त असं चिकन सुक्कं बनवून तयार झालेलं आहे. बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत हे खूप छान लागतं खायला. एवन भातासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. एन्जॉय करा. माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया परत एका नवीन रेसिपीसोबत पूजा's किचन रेसिपी चॅनेलवरती. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.